महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी पार्क चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बौद्ध अनुयायांनी विराट मोर्चा काढला.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या पाठिंब्यासाठी सोलापूर शहरात पार्क चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बौद्ध अनुयायांनी बुधवारी विराट मोर्चा काढला. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आयोजित या मोर्चात बौद्ध अनुयायी सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा सिद्धेश्वर केंद्र, पासपोर्ट कार्यालय, सिद्धेश्वर प्रशाले मार्गे जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटसमोर आला. समाजबांधव या मोर्चात विविध फलक घेऊन सहभागी होते. या प्रसंगी जय भीम नमो बुद्धाय असा जयघोष करण्यात आला.
ब्राह्मण पुजारी नको आम्हाला, वंचित बहुजन आघाडीचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
देशभरातील बुद्ध विहार मुक्त झाले पाहिजेत यासाठी देशभरातून आंदोलन छेडण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून सोलापुरातून हा मोर्चा काढण्यात आल्याची माहिती the Buddhist Society of India Solapur जिल्ह्याचे प्रमुख अण्णासाहेब वाघमारे यांनी दिली.
जर मस्जिद असेल तर मस्जिदचा जे काही कमिटी असते ते सगळे मुस्लिम असतात. जर हिंदू असेल तर हिंदू मंदिराचे सगळे कमिटी त्यांचे हिंदूच असतात. ज्याप्रमाणे पारशी आहेत, जैन आहेत, ख्रिश्चन आहेत, त्या त्या समाजाचे त्या त्या धर्माचे लोक तिथले सदस्य असतात. परंतु बौद्धांचे पवित्र स्थळ हे जागतिक कीर्तीचं धरोदर धरोदर आहे आणि ऐतिहासिक स्थळ आहे की ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध ज्ञानप्राप्ती झाली, सिद्धार्थ गौतमाचे बुद्ध झाले, तिथं सात आठवडे तिथं त्यांनी घालवले. अनेक प्रकारचे त्या ठिकाणी असणारे भिक्षू संघ तिथं वावरत होता. सम्राट अशोक राजानं ते बुद्ध विहार बांधलेला आहे. चौऱ्याऐंशी हजार स्तूप आणि विहार सम्राट अशोक राजाने बांधलेले कुठं गेले हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि म्हणून ते असणारे बौद्धांचं पवित्र स्थळापैकी असणारा बुद्धगया आहे. त्या बुद्धगयामध्ये जी घुसखोरी झालेली आहे, तिथे चाललेला काळा बाजार आहे, तो थांबवण्यासाठी हा ऍक्ट रद्द करून संपूर्ण बुद्धविहार त्या ठिकाणी असणारी कमिटी बौद्धांच्या ताब्यात द्यावी, याच्यासाठी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीनं राज्यव्यापी आंदोलन आज या ठिकाणी केलेलं आहे.
तर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांनीही याबाबत अधिक माहिती दिली. या मोर्चात वंचितचे सरचिटणीस नागसेन माने, कोषाध्यक्षा मीनाक्षी बनसोडे, धम्मरक्षिता कांबळे, शांता गजभिये, पल्लवी सुरवसे, निर्मला कांबळे, नंदा काटे, आशा कांबळे, आतिश बनसोडे, सुनीता गायकवाड, सुचित्रा थोरे, शीतल दंदांडे, शांतिकुमार नागटिळक, आनंद गायगवळी, मिलिंद प्रक्षाळे, प्रदीप ताकपेरे, शिवाजी बनसोडे यांचा सहभाग होता.